नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
सत्यशोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा फाउंडेशनच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. बेघर कुटुंबाचा स्वतःचे घर भेटण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. बोल्हेगाव गावठाण येथील सर्वे नंबर सत्याऐंशी ऑब्लिक एक अ क्षेत्र शासनाचे असून रमाई आवास योजनेसाठी मिळावी, बाळासाहेब वाघमारे. अहमदनगर. मौजे बोल्हेगाव गावठाण येथील सर्वे नंबर सत्याऐंशी ऑब्लिक एक अ क्षेत्रापैकी क्षेत्र दोन हेक्टर पाच आर ही जागा महाराष्ट्र शासनाची असून ती शासनाच्या ताब्यात आहे. ही जागा पडीक असून मागासवर्गीय व अनुसूचित जाती जमातीचे पन्नास कुटुंब गांधीनगर बोल्हेगाव गावठाण येथे सुमारे पंधरा ते वीस वर्षांपासून भाडेतत्वावर रहिवास करत आहेत. त्यामुळे या जागेवर गोरगरिबांच्या घरकुल योजनेअंतर्गत रमाई आवास योजनेसाठी उपयोगात घेऊन योजना राबवण्याची मागणी जिल्हाधिकारी यांना सत्यशोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा फाउंडेशनच्या वतीने निवेदन देऊन करण्यात आली. यावेळी फाउंडेशनचे उपाध्यक्ष बाळासाहेब वाघमारे समवेत कर्मा वावरे, बाळासाहेब साठे, कांतीलाल साबळे, विशाल साठे, सतीश साबळे, आशा पठारे, जया मोकळ, मंदा भालेराव, रुपाली वाहेकर, उषा खुडे, मनीषा कांबळे, रेणुका घोरपडे, सरुबाई भालेराव, अनिता साबळे, अमरदीप थोरा, मीरा वैराळ, चंद्रभागा लोखंडे, संदीप साबळे, छबुबाई ससाणे, राणी दिवटे, गुलाब चाबुकस्वार, श्याम भालेराव, अलका साबळे, लक्ष्मी भालेराव, सतीश साबळे, अनिता वाघमारे, अविनाश थोरात आदीसह बेघर कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे निवेदनात म्हटले आहे की, गांधीनगर बोल्हेगाव गावठाण येथे पंधरा ते वीस वर्षांपासून भाडेतत्वावर राहत असून हे कुटुंब बेरोजगार आहे. त्यामधील काही कुटुंबातील व्यक्ती हे भंगार गोळा करतात, मजुरीचे काम करतात, हमालीचे काम करतात, असे वेगवेगळ्या प्रकारे आपली उपजीविका चालवित आहेत. परंतु त्यांना राहण्यासाठी स्वतःचे घर नसून हे भाड्याच्या घरात राहून भाडे भरावे लागतात, तर त्यांच्या उपजीविकेत पैसे कधी मिळतात तर कधी मिळत नाहीत. अशा त्यांना भाडे भरणे परवडत नाही. तरी बोल्हेगाव गांधीनगर येथे महाराष्ट्र शासनाचे नावे पडलेली पडीक जागा सुमारे एक एकर रमाई आवास योजना घरकुलसाठी मिळावी. त्यामुळे गोरगरीब जनता ही घराचे भाडे न भरता स्वतःच्या घरात जाणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे.
आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे. याच्यासाठी दिलेलं आहे, आम्ही अनुसूचित जाती जमातीसाठी घरकुला जागा मिळण्याबाबत, का जी गावठाणची जागा आहे ती मागासवर्गीय जाती जमातीसाठी असते. जर विधवाबाई आहेत, आमच्यामध्ये हर समाजाच्या जातीचे लोक आहेत, पण त्यांना घर राहायला नाहीये. आज पंधरा ते वीस वर्ष झाले गांधीनगर बोलेगावमध्ये राहतात, भंगार वेचून खातात, मोलमजुरी करतात, हमाली करतात.
ते जर समजा कामाला जर गेले तर त्यांच्या मुलाबाळाला पोटाला अन्न मिळतं, नाही गेले तर त्यांना अन्न नाही आणि निवारा नाही. घर भाडं तीन हजार रुपये गांधीनगर बोलेगावमध्ये. त्यांनी घर भाडं जर समजा त्यांच्याकडून जर भेटलं, भंगार वेचून जर पैसे जर भेटले तर ते घर भाडं भरतात, नाही भेटले तर घर मालक त्यांना म्हणतो माझे पैसे घराचे भाड्याचे पैसे द्या, नाही तर घर खाली करा. त्या माणसांनी राहायचं कुठं? आणि सुधी जाती जमातीसाठी त्यांना जागा मिळे द्यावा ही माझी विनंती कलेक्टर साहेबांना.
आम्ही विधवा आहेत, आम्हाला घरदार नाहीये, तर आम्हाला ही ब भाडं भरायचं आमच्या याच्याने ऐपत नाहीये, त्याच्यामुळं आम्हाला मागं पुढं काहीच नाहीये. तर आम्हाला हे थोडंफार सरकारकडून मागणी करून आम्हाला हे मिळवायचंय. आम्ही विधवा आहेत.
करू का चालू?
हा कर.
हा, आम्ही कवर भाडं भरायचं? आता आमची परिस्थिती नाही तशी. आत- हा, आमची परिस्थिती नाही तशी. आता महागाई दुनियाची झाली मरणाची. आता भाडं इतकं मागत आहेत, मग आमची ऐपत नाही तेवढी.
पुढून द्या.